मगाशी बोलता बोलता माझ्याकडून जरा वाईट
कोण दत्तात्रय पवार हं? आणि संदीप लिंबोरे हे अथर्व आणि रेवतीचा सत्कार करतायत. चल अथर्व.
मगाशी बोलता बोलता माझ्याकडून जरा वाईट चुकून म्हणजे बोलता गडबड झाली वाईट. आणि मी ज्या क्षेत्रातनं पुढे गेलोय, माझ्या ज्या नादातनं पुढे गेलोय, त्या नादाबद्दल माझं जरा बोलायचं राहिलं, त्याच्यावर मला जरा वाटलं म्हणून मी आत्ता बोलतोय. माझ्या बैलगाडी शर्यतीतल्या लोकांनी, बैलगाडी मालक, चालक आणि संघटनेतल्या माणसांनी माझ्या मला भरपूर सहकार्य केलंय, भरपूर प्रेम दिलंय. आणि जेव्हा लिंक आलेली ह्याची आपल्या मत करायची, वोटिंग करायची, तेव्हा बैलगाडी क्षेत्रातल्या नव्वद टक्के माणसांनी वोटिंग केलंय, ही मला खात्री आहे. आणखीन माझ्या मागे असेच भक्कमपणे उभे राहावं सगळे. इथून पुढे तुम्हाला मी तुम-, तुम्हाला हसवायचं काम करणारच आहे. आता इथनं पुढे तर तुम्हाला सगळीकडे दिसणारच आहे. एवढंच बोलतो. मला भरपूर आनंद होतोय की तुम्ही माझ्या मागे अजूनपर्यंत ठामपणे उभे आहे आणि इथनं पुढे बी असंच राहा. धन्यवाद.